19 मार्च, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 9वा, राजविद्या राजगुह्य योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 133. तरी अवधान एकले दीजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, परी प्रौढी न बोलो होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी. देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. काजे लळयाचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पूर्ती. जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी, तुमचे या दिठिवेचे ओले, सासी नले प्रसन्नतेचे मळे. ते सावली देखुनी लोळे श्रांतुजी मी. प्रभू तुम्ही सुखामृताचा डोहो, म्हणून आम्ही आपुल्या स्वेच्छा बोलावला हो. येथही जरी सलगी करू बिहो, तरी निवो केपा. ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचका पावली, ते चेज करुणी माऊली रिझे जेवी. तेवी तुम्हा संतांचा पडियावो, कैसेने तरी आम्हा वरी हो. या बव्वा आळोकिया जी आहो सलगी करीत. वाचुनी माझी बोलतीये योग्य ते, सर्वज्ञ भवादृश श्रोते. काय धड्यावरी सारस्वते पडोसी किजे. अवधारा आवडे तेसना धुंदुरू, परी महातेजीन मिरवे काय करू. अमृताची या ताटी ओगरू, ऐसी रससोय कैची. हा हो हिम करासी विंजने, की नादा पुढे ऐकवणे. लेनियांसे लेणे कही आथी, सांगा परिमळे काय तुरंबावे. सागरेस कवणे ठाई नहावे, हे गगनची आडे आघवे, ऐसा पवाडू कैचा. तैसे तुमचे अवधान धाय, आणि तुम्ही म्हणा हे होय. ऐसे वक्तृत्व कवना आहे, जेणे रिझा तुम्ही. तरी विश्व प्रगट या गभस्ती, काय हाती वेन न कीजे आरती. का चुळोदके आपापंती अर्ध्युने दीजे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती. म्हणून बोल जरी गंगावती, तरी स्वीकारिल की. बाळक बापाची ताटी रिगे, आणि बापा तेची जेवू लागे, की तो संतोषलीनी वेगे मुखची ओढवी. तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटी करतसे बाळमती, तरी तुम्ही संतोषीजे ऐसी जाती प्रेमाची असे. आणि तेने आपलेपणाचे मोहे, तुम्ही संत घेतले असा बोवे. म्हणून केलिये सलगीचा नोहे आभारू तुम्हा. अहो तानी याचे लागता झटे, तेने अधिक चिपाना फुटे, रोषे प्रेम दुनवटे पडियंताचेनी. म्हणून मज लेकुरा वाचिनी बोले, तुमचे कृपाळू पन्ने देले, ते चेईले जी ऐसे जाणवले, या लागी बोलिलो मी.
एरवी चांदणे पिक विजत आहे चेपणी, की वारया घापत आहे वाहनी, हा हो गगनासी गवसणी घालिजे केवी. ऐका पाणी ओथी जावे न लगे, नवनीती माथुला न रिगे, तेवी लाजिले व्याख्यान निगे देखोनी जया ते. हे असे शब्द ब्रह्मजिये वाजे, शब्द मावळलिया निवांतु निजे, तो गीतार्थु मराठिया बोलिजे हाव पाडू काई. परी ऐसी याजी मज दिवसा, तो पुढतियाची एकी आशा, जे धिटिवा करुनी भवादृशा पडयंतया होवावे. तरी आता चंद्रापासून निवविते, जे अमृताहून जीवविते, तेने अवधाने की जो वाढते मनोरथा माझिया. काजे दिठिया तुमचा वर्षे, ते सकळार्थ सिद्धी मती पिके. एरवी कोंभेला उन्मेष सुखे, जरी उदास तुम्ही सहजे तरी अवधारा, वक्तृत्वा अवधानाचा होय चारा. तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयांची, अर्थ बोलाची वाट पाहे, तेथ अभिप्रावोची अभिप्राया ते विये, भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी. म्हणून संवादाचा सुवावो ढळे, तरी हृदयाकाश सारस्वत बोळे, आणि श्रोता दूषित तरी वितुळे मांडला रसो. अध्याय 9व्या पासून पुढे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रोते हो, तुम्ही एक वेळ जर माझ्या बोलण्याकडे लक्ष दिले तर प्रतिज्ञापूर्वक सांगतो, तुम्ही सुखी व्हाल. तुम्हा सर्व जाणत्यांच्या सभेत मी आढ्यतेने बोलत नाही, लक्ष द्यावे ही माझी लढवाळपणाची विनंती आहे. कारण तुमच्यासारखे समर्थ श्रीमंत माहेरी मिळाले असता लढवाळपणाचे लाड सफल होतील व मनोरथांचे मनोरथही पूर्ण होतील. तुमच्या कृपारूप दृष्टीच्या ओलाव्याने प्रसन्नतारूपी मळे भरास आलेले पाहून श्रमलेला जो मी तो ती सावली पाहून विश्रांती घेत आहे. महाराज, आपण सुखरूपी अमृताचे डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेनुरूप गारवा प्राप्त करून घेतो. इथेही जर सलगी आम्ही करण्यास भ्यालो तर आम्ही शांत कोठे व्हावे? अथवा लेकरू बोबडे बोलत असले, वेडेवाकडे पाऊल टाकीत असले तर त्याबद्दल त्याचे कौतुक करण्यात आईला जसे समाधान वाटते त्याप्रमाणे तुम्हा सर्व संतांचे प्रेम कशा प्रकारे तरी माझ्यावर व्हावे याच एका उत्कट इच्छेने मी आपल्याशी सलगी करत आहे. नाहीतर आपल्यासारख्या सर्वज्ञ श्रोत्यांपुढे माझ्यासारख्याची बोलण्याची काय योग्यता? सरस्वतीच्या पुत्राला काय धडा देऊन शिकवावे लागते? एका काजवा मोठा जरी असला तरी सूर्यप्रकाशापुढे त्याचे तेज पडेल का? अमृताच्या ताटामध्ये वाढण्यासारखे पक्वान्न कोठून असणार? अहो, शीतल किरणे असलेल्या चंद्राला पंख्यानं वारा घालणे किंवा प्रत्यक्ष नाद ब्रह्माला गाणे ऐकवणे किंवा स्वतः अलंकारलाच दागिन्याने सजवणे असे कोठे झाले आहे का? मला सांगा. स्वतः सुगंधाने कशाचा वास घ्यावा? समुद्राने स्नान कोठे करावे? अथवा संपूर्ण आकाश ज्यात मावेल अशी मोठी वस्तू कोठे आहे? त्याप्रमाणे तुमची ऐकण्याची इच्छा तृप्त होईल आणि तुम्ही म्हणाल, याला म्हणावे व्याख्यान. ज्याप्रमाणे तुमचे मन रंगून जाईल असे वक्तृत्व कोणाजवळ आहे? असे जरी आहे तरी जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याला काडवाताने ओवाळी नये काय? किंवा चुळभर पाण्याने समुद्राला अर्घ्य देऊ नये काय? महाराज, आपण मूर्तिमंत शंकरच आहात आणि मी गरीब भक्तीने आपली पूजा करीत आहे.
म्हणून माझ्या बोलरूपी निरगुडीचा पाला आपण बेल म्हणून स्वीकारा. लहान मूल बापाच्या ताटात जेवायला बसते आणि त्यातीलच एक घास घेऊन बापालाच भरू लागते आणि बापही कौतुकाने तोंड पुढे करतो. तसे मी जरी बालबुद्धीने आपल्यापुढे बडबड करीत असलो तरी त्यापासून आपल्याला आनंदच व्हावा असा या प्रेमाचा स्वभाव आहे. आणि ज्ञानोबा आमचा आहे अशा आपल्यापणाच्या प्रेमाने तुम्ही सर्व संतांनी माझा स्वीकार केला आहे. म्हणून माझ्या सलगीचे <clears throat> तुम्हाला ओझे वाटणार नाही. अहो, वासराच्या डुसणी देण्याने गाईला जसा पाना फुटतो किंवा आवडत्या माणसाच्या रागाने प्रेम दुप्पट होते, म्हणून माझ्या लेकराच्या बोलण्याचे तुम्हीच निजलेले कृपाळूपण जागे झाले आहे हे मला कळले. महाराज, यासाठीच लक्ष द्या मी असे बोललो. वस्तुता पाहिले तर चांदणे आडीत घालून पिकवतात काय, वाऱ्याला गती द्यावी लागते काय, किंवा महाराज आकाशाला गवसणी कशी घालता येईल? असे पहा की आपल्याला पातळ करावे लागत नाही, लोण्यामध्ये रवीचा प्रवेश होत नाही. तसे गीतेचा अर्थ सांगताना कोणाचेही व्याख्यान लाजून जाईल. फार काय सांगावे, वेदांचे शब्द कुंठित होऊन ज्या गीतार्थरूपी बाजेवर निवांत निजतात तो गीतार्थ मराठीत सांगावा एवढी माझी योग्यता आहे काय? परंतु इतके असूनही मी गीतेचा अर्थ मराठीत सांगण्याचे धाडस करीत आहे. ते धिटाई करून आपल्यासारख्यांचा आवडता व्हावा याच एका आशेने. तर आता चंद्रापेक्षाही शांत करणारे, अमृताहूनही जीवित वाढविणारे असे जे आपले लक्ष, ते देऊन तुम्ही माझी इच्छा वाढवावे. कारण जर आपल्या कृपादृष्टीचा वर्षाव होईल तर माझ्या बुद्धीत सर्व अर्थसिद्धी पिकतील. एरवी जर तुम्ही उदास व्हाल तर फुटलेला ज्ञानांकुर सुकेल. असे पहा, वक्त्याला श्रोत्यांचे लक्षरूपी खाद्य मिळेल तर त्या वक्त्याच्या अक्षरांना प्रमेयाचे अंकुर फुटतील. वक्त्याच्या तोंडातून शब्दोच्चार केव्हा होईल याची अर्थ वाट पाहत असतो. तेव्हा एकानंतर एक असे अभिप्राय स्फुरण पाहू लागतात आणि बुद्धीवर भावरूपी फुलांचा बहर येतो. म्हणून संवादरूपी अनुकूल वारा सुटला असता हृदयरूपी आकाशात शास्त्रसिद्धांतरूपी मेघ भरून येतात आणि श्रोता जर दूषित असेल तर व्याख्यानास आलेला रंग वितळून जातो, असे ज्ञानोबाराय सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.